विनोद चांदगुडे यांच्या प्रचारास केसनंद येथून शुभारंभ. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार विनोद वसंत चांदगुडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ केसनंद तालुका हवेली येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून तसेच नारळ वाढवून मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी एका सर्वसामान्य कुटुंबातील प्रामाणिक, कष्टाळू आणि होतकरू तरुणास शिरूर हवेली मतदारसंघामधून उमेदवारी दिली असून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न, महिलांची सुरक्षा तसेच सक्षमीकरण इत्यादी प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी एक सर्वसामान्य चेहरा शिरूर हवेली मतदारसंघामध्ये उभा केला असून या तरुण उमेदवाराला साथ देऊन प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आश्वासन या प्रसंगी अनेक ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते व महिला भगिनी आणि कार्यकर्त्यांनी दिले आहे.
नमस्ते, मी विनोद वसंत चांदगुडे, महाराष्ट्र स्वराज्य पार्टी याकडून उमेदवार आहे. याचे संस्थापक छत्रपती संभाजी महाराज हे आहेत. तरी 198 शिरूर विधानसभेतून मी निवडणूक आता लढवीत आहे. तरी माझे निवडणूक चिन्ह हे सप्तकिरणांची पेनाचिन्ह हे आहे. तरी मला एक चांगली अशी संधी तुम्ही द्यावी आणि प्रचंड बहुमताने मला निवडून द्यावे. तर परिवर्तन महाशक्ती शक्ती याला तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्यावे.
आपण ही निवडणूक का लढवत आहे?
मला पक्षाने, छत्रपती संभाजी महाराजांनी मला निवडणुकीचं एक चांगली नामी संधी दिलेली आहे निवडणूक लढवण्याची. तरी माझा हा संकल्प आहे की ही निवडणूक मी 100% जिंकेन, या उद्देशानेच मी ही निवडणूक लढवीत आहे. 100% म्हणजे 100% मी निवडून येणार म्हणजे येणारच. परिवर्तन महाशक्ती, लोकांना ॲक्च्युली आत्ता परिवर्तन पाहिजे. ह्या दोन्ही पक्षांना लोक एवढी कंटाळलेली आहेत. मी मतदारसंघात आत्ता फिरतोय तर लोक एवढी वैतागलेत ह्या पक्षांना की ना कोण काम करतंय, ना कोणी नुसतं इलेक्शन आलं की तेवढ्यापुरतं यायचं, आश्वासने द्यायची, खोटी आश्वासने द्यायची आणि निघून जायचं. आणि कोणी आत्तापर्यंत जे जे प्रश्न आहेत, वाघोलीचा ट्रॅफिकचा प्रश्न अजूनपर्यंत सुटलेला नाही. अशोक पवार हे गेल्या 10 वर्षापासून इथले आमदार आहेत, पण त्यांनीही काही केलेलं नाही आणि इथले स्थानिक लोकांनीही काही केलेलं नाही. तरी या सगळं आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी जर सुधारायच्या असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न जरी सोडवायचे असतील, तरी मला सर्वांनी प्रचंड बहुमताने मला निवडून द्यावे. मी हे सगळे प्रॉब्लेम एक तुमचा सेवक म्हणून मी पूर्ण करेल.